पुढील तुझा साप.
थांबव.
बघितलं?
दिले घरी सुखी राहा. राम राम राम. हॅलो गायस, तर कसे तुम्ही? स्वागत तुमचा Ritesh Karde YouTube channel मध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही झाला Comedy वीडियो शूट करायला. पाण्या भाई आपल्याला घ्यायला आलता घरी. चला गायस, बघूया आपल्यावर कोण कोण आहे आज. मी तर पहिल्यांदा झालं Comedy वीडियो शूट करायला. प्रणय शेटे, बघूया अजून कोण कोण आहे आपल्यावर. विकास दा पण आहे. चला कंटिन्यू राहा. आपला ये देखो, डायरेक्टली हमला. गायस, इकडे आलो आम्ही काट्या वाट्यांच्यातून. विकास दा आहे, प्रणय शेटे, इकडून बिकडून जायचं आम्हाला तिकडं. बेकार व्हिडिओ आहे आमची. विकास दाच्या चॅनलला जाऊन बघा तुम्ही नक्कीच. काय एवढी मजा येते ना, हसून हसून रेडा आला आम्ही. हे बघा, बॅग बिग बॅग कसे घातले.
Ready start. नाही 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 जमणारच नाही.
थांबा हो भाऊजी, थांबा हो,
नाही नाही नाही, मुस्कट फोडेल तुझा साप, मुस्कट फोडेल तुझा साप.
हो, राहू दे ना, दोनच दिवस फक्त.
थांबा हो, थांबा हो भाऊजी, थांबा हो.
नाही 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 बस. नाही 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 जा. बघितलं बघितलं?
दिले घरी सुखी राहा, दिले घरी सुखी राहा.
Bye bye, tata, good bye, गया.
हा, दिल्या घरी सुखी राहा. माझं इथं हाल झालं. चल घरी चल. आपली जाम दिवस राहिली, मला नाही माहिती आता.
तर गायज, अशा प्रकारे आमचा शूट झालेला आहे. हे बघा विकास दा.
अं, मित्रांनो, चांगला आमचं म्हणजे अं, दोन अडीच वाजता आलो होतो, तर एक दीड तासाचा शूट झाला आमचा चांगला. आणि एक चांगली पोरं पण आमची आली नाही आहेत आणि काकी आल्या, त्यांची अख्खी फॅमिली आली व्हिडिओमध्ये. प्रणय आला, त्यांना माझ्याकडून अं, धन्यवाद आल्याबद्दल आणि असंच सपोर्ट करत राहा आणि पुढच्या ब्लॉगमध्ये चांगली व्हिडिओ येईलच. त्याला भेट भेटूया मग दुसऱ्या दुसऱ्या ब्लॉगमध्ये.
आपल्या चॅनलचा कोणत्या चॅनलला व्हिडिओ येईल?
विकास कराडकर Comedy चॅनल, त्याच्यावर उद्या व्हिडिओ पडेल.
चला काय बघूया आता पुढचा काय सीन आहे. असंच कंटिन्यू राहा, फुल मजा येणार आहे. तुम्ही त्या चॅनलला जाऊन पण बघा, दोन तीन दिवसात पडेल आपले व्हिडिओ. चला बाकी काय नाही. हे बघा मोठं शेट आपल्याला विसरलं. काय आलाय?
अरे नाही रे, अरे पाय सोडले दोन.
काय काय आला दाराचा ना
घेऊ एक अंडा.
चाला विसरला तू आता आम्हाला.
काय विसरलो अरे, इथं काय
येता तुमच्या गावात येता आम्ही चार
नाही, तू विसरला, ते मोठं माणूस झाले ना झाला.
जाऊ आपण फिरायला.
A few moments later.
तर गाईज, आता आम्ही चालला नदीवर. अंग धुवाला पाऊस बिऊस आलाय ना. चला काय नाही, जाऊ.
आम्हाला इथं.
तिला चालला ना, फोटो शूट बघ कसं झाले. तिथं फोटो काढायला काय?
मस्त आले, मस्त आले. चल थांब रे, कॅमेऱ्यामध्ये दाखवते. अरे अरे हे कर.
मिस्टर इंडिया.
तर गाईज आता आम्ही चालू आहे हल्दीला, पार्टीला. हे बघा,
आज तू इकडे नाही आला, तिकडे गेलाय.
इस ड्राइवर को ले जा रहा हम नहीं, इस ड्राइवर के अ, हम साथ है.
या ड्रायव्हर कडे नाही आला.
राम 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 राम. गुड क्या म्हणजे या बोलून घे तू.
नीट जाऊ दे. राम राम.
राम राम नाही,
हायाबुसा सारखी नेतो ना तो.
ये जयराम है,
ऐसा मिळेल सगळं.
ये जयराम है.
काय आम्ही चालू हल्दीला, मयूर मावशीच्या पोराचे आहेत.
एवढ्या काय पण नको बोलू.
काय जय ना जयेश ना रे, मग आता जयराम.
चला डायरेक्ट तिकडेच भेटू. तिकडे संदेश भाई पण आतमध्ये बसलेत, अजून गौरव भाऊ आहे तिकडे, मयूर भाऊ आहे. चला चालू हल्दीला, बाय.
बाय.
इथं याच्यावरी इथं याच्यावरी
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
थांबलोय, त्याला माहिती आहे तिकडे डाल भात आहे. हम्म मोठे मग काय याच्यावर एवढं थांबलोय नाही, इकडे जेवतोय म्हणजे आम्ही एवढं बाहेर थांबणार. हा हा स्पॉट आहे. गाईज आमचे दादा पण आहे, दादा आपल्या बरोबर.
चला हल्दीला, पार्टीला, पार्टीला हल्दी आहे. आम्ही सगळे चाललो. अजून बाकीची बाहेर आहे.
बॅकग्राऊंड चा आवाज लय भारी आहे पंख्याचा.
जुना आहे ना, पण नवीन आणायची आता. गौरव आणणार आहे.
त्या लग्नाला
लग्न नाही.
बुरा लगता है भाई, आप लोग भी जानते हो यार.
One hour later.
हल्दी ना आलो नाही हो. यांनी एक पण नाही कॉल उचलला, एवढा डोका फिरलाय ना काय सांगू नका राव.
ए फोटोशूट चालू आहे.
कसली माझ्या
माझाही फोटोशूट केलाय.
मग काय नवरदेव आहे का? नवरदेव तिकडं. ऊ पण हे
काहीच नाही का बोलू, पावसाने सगळी वाट लावले.
पण पहिल्यांदा अरे रडते बिडते म्हणजे हा ना. नाही रे, आपण ब्लॉगर आहे, येडा आहे का आपला
मॅगी पण आणली ना आता.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?